साईबाबा हॉस्पिटल सुपर स्पेशालिटी युनिटचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन नाशिक शहरातील आरोग्य सेवा क्षेत्रात मोलाची भर घालणारे आणि संपूर्ण राज्यभरात प्रसिद्ध असलेले साईबाबा हॉस्पिटल हार्ट इन्स्टिट्यूट आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आता एका नव्या युगात प्रवेश करत आहे येत्या दोन जून रोजी महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते या हॉस्पिटलच्या नव्या सुपर स्पेशालिटी युनिटचे भव्य उद्घाटन होणार आहे हा कार्यक्रम सायंकाळी चार वाजल्यापासून सुरू होणार असून मान्यवरांच्या उपस्थितीत अत्यंत उत्साही वातावरणात पार पडणार आहे नाशिक शहरात आणि राज्यभरातील रुग्णांना अत्याधुनिक वैद्यकीय सेवा आणि तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन एकाच छताखाली मिळावे या हेतूने हे हॉस्पिटल हे उभारण्यात आले आहे साईबाबा हॉस्पिटलचे संस्थापक आणि नाशिकमधील प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांचे वैद्यकीय क्षेत्रातील योगदान अत्यंत मोलाचे असून त्यांच्या नेतृत्वाखाली हॉस्पिटलने एक विश्वासार्ह वैद्यकीय के केंद्र म्हणून नाव कमावले आहे डॉक्टर धर्माधिकारी यांनी सर्व नाशिककर नागरिकांना या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे हॉस्पिटलचा पत्ता मुंबई नाका राष्ट्रवादी काँग्रेस भवनाजवळ नाशिक या नव्या सुपर स्पेशालिटी युनिटमुळे हृदयरोग न्यूरोलॉजी आर्थोपेडिक कॅन्सर उपचार किडनी संबंधित आजार व इतर अनेक गंभीर आजारांवर नाशिकमध्येच परिपूर्ण आणि अधयावत उपचार मिळणार असून याचा लाभ हजारो रुग्णांना होणार आहे संपूर्ण आरोग्यसेवा अधिक सक्षम आणि नागरिक हितेशी बनवणाऱ्या या प्रकल्पामुळे नाशिकच नव्हे तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्राचा विकास आरोग्य क्षेत्रात अधिक वेगाने होणार असा विश्वास व्यक्त केला जात आहे दोन तारखेला सोमवारी माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते हॉस्पिटलचं सा उद्घाटन होईल त्यानंतर ते औपचारिक किंवा अनौपचारिक गप्पा मारतील सगळ्यांशी जे उपस्थित असतील ता त्यांच्याशी आणि त्यानंतर आपण जे हायवेवर फ्लायओव्हर आहे तिथे प्रत्येक पिअरवर रामायणातल्या एका घटनेवर आधारित चित्र केलेलं आहे त्या चित्रांचं उद्घाटन करतील आणि उपस्थितांना मार्गदर्शन करतील